आपले प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब, विधिमंडळातील माझे सहकारी सतीशराव चव्हाण, विक्रम काळेजी, अमोल मिटकरीजी, महिलांच्या प्रमुख राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रुपालीताई चाकणकर, अल्पसंख्याकांचे कार्याध्यक्ष वसीम बुरान, माजी आमदार अमरसिंह पाटील, कैलास पाटील, डॉक्टर योगेश क्षीरसागर, कल्याणराव आखाडे, सूरज चव्हाण, लतीफ तांबोळी, संजय पवार, महेश शिंदे, शिवाजीराव बनकर, अभिजित देशमुख, पंकज ठोंबरे, प्रशांत जांभरे, रवी सपकाळे, सुरेश बनसोडे, प्रदीप जोमदळे, दिगंबर मोरे, महेंद्र शिरसाट, स्वाती कोल्हे, प्रतिभा वैद्य, अंकिता विधाते, भाग्यश्री राजपूत, शिल्पा भोसले, किरणताई ठोंबरे, दत्ता भांगे, रवींद्र तौर, मयूर सोनवणे, अनुराग शिंदे, रोहित देशमुख, गोरक्ष लोखंडे, माझ्या महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले सामाजिक न्याय विभागाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व माझे सहकारी पत्रकार मित्र, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सामाजिक न्याय विभागातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा इथं जो मेळावा आयोजित केलेला आहे, त्या मेळाव्याचे सामाजिक न्याय विभागाचे प्रमुख आणि ह्याचे आयोजक सुनील मगरेजी, कार्याध्यक्ष बाळासाहेब कर्डकजी, त्यांचे सर्व सहकारी बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो सुरुवातीला मी देखील माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब तसंच कारंजा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी या दोघांचं आज सकाळी दुःखद निधन झालं, त्याबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तसंच आज संत गाडगेबाबा महाराज यांची जयंती, त्यांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. मी सकाळीच बोललेलो होतो, काळ वेळ कुणाकरता सांगून येत नाही, शेवटी अशा प्रसंगाला आपल्याला सामोरं जावं लागतं आणि त्या पद्धतीनं त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभं राहावं लागतं. ती आपली परंपरा आहे, ती आपली संस्कृती आहे, त्याचा परंपरेचा आदर निश्चितपणे आपण करूच. आपल्या महाराष्ट्राची भूमी तसं बघितलं तर मराठवाडा ही साधू संतांची, समाज सुधारकांची, महापुरुषांची आणि सामाजिक न्यायाची भूमी ही मराठवाडा आणि महाराष्ट्र आहे. आपल्या या मातीमध्ये युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात कल्याणकारी राजा जन्माला आला आणि सामाजिक न्याय आणि समतेचा आचार विचार घेऊन राज्य कारभार कसा करावा याची शिकवण साडेतीनशे पावणे चारशे वर्षापूर्वी महाराजांनी आपल्याला सगळ्यांना दिली.
संत नामदेवरावापासून नामदेवरायापासून झालेली संतांची परंपरा, पुढे संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत चोखोबा महाराज, संत गाडगेबाबा महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, आपल्या सर्वांच्या पर्यंत ही दिशा त्यांनी देऊन दिली. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्यासारखे द्रष्टे समाज सुधारक आपल्या महाराष्ट्रामध्ये घडलेच आणि महाराष्ट्राला सामाजिक आणि हक्कासाठी झटणाऱ्या महापुरुषांची परंपरा लाभली. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जबाबदारी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी तुमच्या सगळ्यांच्या जीवावर, तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यावर तीस तारखेला मी ज्यावेळेस स्वीकारली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण वेगवेगळ्या प्रकारचे मेळावे अलीकडच्या काळामध्ये घेतले. महिलांचा मेळावा झाला, युवकांचा मेळावा झाला, अल्पसंख्याकांचा मेळावा झाला, सोशल मीडियाचा देखील एक मेळावा झाला, विद्यार्थ्यांचा मेळावा काही कारणानिमित्त परभणीला घेणार होतो परंतु तो पुढे ढकलला. आणि आज माझं मरा-, मराठवाड्याचा प्रवेशद्वार छत्रपती संभाजीनगर इथं हा मेळावा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने होतोय. मला थोडासा यायला उशीर झाला, कारण गंगापूरला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पूर्णाकृती पुतळा आपले आमदार सतीशरावांच्या पुढाकारानं आणि तिथल्या सहकारी मित्रांच्या मदतीनं आज त्याचा अनावरणाचा कार्यक्रम ठेवलेला होता आणि तिथेही मोठा समाज हा जमलेला होता आणि त्याच्यामुळं मला तुमचा मेळावा सुरू झाला त्याच्या वेळेस येता आलं नाही. पण तटकरे साहेब सांगत होते, आमचे त्या ठिकाणी मगरजी सांगत होते की दादा सुरुवात साधारण साडेबारा वाजता आम्ही केली आणि सुरुवात करत असताना अनेकांनी आपली आपली भूमिका, अनेकांनी आपले आपले विचार मांडले. आपण सगळेजण समतेचा विचार करणारे, लोकशाही मानणारे, त्याच्यामध्ये बहुमताचा आदर करणारे, सर्व जाती धर्माच्या लोकांना कसा न्याय देता येईल याबद्दलची आपली भूमिका असते. माझ्या आधीच्या अनेक वक्त्यांनी त्यांची मतं मांडत असताना ज्यावेळेस आम्ही बहुजन समाजाच्या करता, दुर्लक्षित समाजाच्या करता, वंचित समाजाच्या करता जो शेवटचा माणूस आहे त्यालाही मदत झाली पाहिजे ह्या भूमिकेतनं ज्यावेळेस उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं सरकार होतं त्यामध्ये देखील आपण सामील होतो आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये काही कारणांनी ते सरकार पडल्यानंतर एक वर्षांनी आपण ह्याही सरकारमध्ये सामील झालो. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, सत्तेला हपापलेले आपण नाहीये.
शेवटी ज्या भागाचं आपण प्रतिनिधित्व करत असतो, ज्या राज्याचं प्रतिनिधित्व करत असतो, त्या राज्याचे प्रश्न सुटले पाहिजे, बहुजन समाजाला मदत झाली पाहिजे. वेगवेगळ्या घटक जर कुठल्या विकासाच्या बाबतीमध्ये मागे राहत असेल तर विकास करण्याच्या करता आपण पाठपुरावा केला पाहिजे. आज देखील सकाळी मी आणि माझे सहकारी आलो, त्यावेळेस पहिल्यांदा आम्ही आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्याचा आढावा घेण्याचं काम केलं. दोन तास ती बैठक झाली आणि त्याच्यामध्ये दिले पैसे किती, खर्च केले किती, आता राहिलेत किती, ते किती दिवसात खर्च होणार, अजून काय महत्वाच्या समस्या आहेत, त्याच्यामध्ये माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अंगणवाडीच्या मध्ये जाणाऱ्या मुलाला मुलीला न्याय मिळतो का नाही, त्यांना नीट निवारा आहे का नाही, त्यांना ज्या सवलती आपण मंत्रालयामध्ये बसून देतो त्या त्यांच्यापर्यंत पोहोचतात की नाही, ह्या सगळ्याचा आढावा आम्ही सगळ्यांनी तिथं घेतला. त्यांच्या ज्या राज्य स्तरावरच्या अडचणी होत्या त्या दूर करण्याच्या करता मी जबाबदारी स्वीकारली आणि जे जिल्ह्याच्या स्तरावरचे प्रश्न आहेत ते पालकमंत्री आणि इतर मंत्री आमदारांना सांगितलं की हे तुम्ही जिल्हाधिकारी आणि कलेक्टर, तुमचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्या सगळ्यांना घेऊन ते मार्गी लागले पाहिजे. ह्याकरता सरकार चालवायचं असतं. अलीकडच्या काळामध्ये महायुतीचं सरकार आपण सगळेजण चालवतो. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री आहेत, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री आहेत. साधारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्या दहा जागा आल्या त्याच्यामध्ये त्या दिवशी एक अडचण आली म्हणून एक जागेचं शपथ झाली नाही, परंतु नऊ जागा देत असताना आपण फक्त कृतीमध्ये बोलून दाखवत नाही तर कृती करतो. तुम्ही पहा, आपले नऊ जागा देत असताना तिथं मागासवर्गीय समाजाला प्रतिनिधित्व दिलं, भटक्या समाजाला प्रतिनिधित्व दिलं, ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व मंत्रिमंडळामध्ये दिलं, महिलेला प्रतिनिधित्व आपण त्या ठिकाणी दिलं, त्याच्या संदर्भामध्ये अल्पसंख्याकाला प्रतिनिधित्व दिलं, त्यामध्ये सर्वसाधारण गटातनं आपण प्रतिनिधित्व दिलं. सांगायचं तात्पर्य वेगवेगळ्या रिजनचाही विचार केला. पश्चिम महाराष्ट्र, कोकण, तिथं उत्तर महाराष्ट्र, विदर्भ ह्या सगळ्याचा विचार करून त्या त्या भागामध्ये प्रतिनिधित्व देण्याचा आदिवासीला पण प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि म्हणून आपण कृती करणारी माणसं आहोत. पाठीमागे अडीच वर्ष आपला विभाग हा धनंजय मुंडेंच्याकडे होता. त्यांनाही मी नेहमी सांगायचो अर्थमंत्री म्हणून, धनंजय सामाजिक न्याय विभागाला जो काही निधी लागेल तो दिला जाईल.
आदिवासी विभागाला पण तीच भूमिका मी सांगायचो. मित्रांनो, शेवटी समाजाची संख्या काय पर्सेंटेज आहे त्या पर्सेंटेजमध्ये त्यांना निधी गेला पाहिजे आणि तो त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. मधी कधी कमी निधी द्यायला जायचा, मी यावेळेस आल्यानंतर ताबडतोब त्याच्यात हस्तक्षेप केला आणि ती भर पण भरून काढली. आर्थिक वर्ष संपल्यानंतर तुम्ही पहा, प्रत्येक घटकाला त्याच्या त्याच्या न्याय हक्काप्रमाणे निधी हा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून गेलेला असेल. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम आहे, हे त्याच्यामध्ये आपली भूमिका आहे. परंतु ही भूमिका बजावत असताना काही जण त्यांना आता कुठला मुद्दा नाही, त्याच्यामुळं कधी कधी सांगायचं संविधान बचाव देश बचाव. मित्रांनो, मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगतो, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलंय, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत कोणताही मायेचा लाल हे संविधान बदलू शकत नाही. कुणी कुणी कुणीच कुणीच हे बदलू शकत नाही. पण जाणीवपूर्वक आपल्या काही समाजातल्या घटकाला एक भीती दाखवण्याच्या करता, एक काहीतरी शंका त्यांच्या मनामध्ये निर्माण करण्याच्या करता, अस्वस्थता त्यांच्या मनात निर्माण करण्याच्या करता हे अशा प्रकारच्या काहीतरी बातम्या सोडल्या जातात. आता बघा, लोकसभेच्या निवडणुका आल्या, आता मुंबईमध्ये सुरूच होईल काहींचं की महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचं काम चाललेलं आहे. मित्रांनो, मी खरंच सांगतो, मी पण आज बत्तीस वर्ष समाजकारण राजकारण करणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यामध्ये एकशे पाच ते एकशे सहा जणांचं हुतात्म्य त्यांनी पत्करलं आणि संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कार्य स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी आणला. तो असा तसा आणलेला नाहीये. त्याच्यामध्ये कुणीही मुंबई आपल्याकडनं बाजूला काढून घेऊ शकत नाही. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, हाही एक डाव आहे. निवडणुकीच्या निमित्तानं मराठी माणसाची, महाराष्ट्रीयन माणसाची मतं मिळवण्याच्या करता काहीतरी अशा पद्धतीनं वल्गना करायच्या, लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करायची आणि मतं काही जण जसं समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून जातीय विष पेरण्याचं काम करतात, दुफळी माजवण्याचं काम करतात आणि त्याच्यातनं स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात, तशाच पद्धतीनं ही एक गोष्ट आहे. माझी आपल्याला स्पष्ट सांगायचं आहे, आपण विकास डोळ्यासमोर ठेवून काम करणारे हे सगळे सहकार्य, आपल्याला विजन आहे. मगाशी महेश शिंदेनी बोलत असताना सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. आज एकशे पस्तीस कोटीच्या देशामध्ये तुम्ही सहज नजर फिरवली तर आज कोण मजबूत नेता आहे की जो भारताचं नेतृत्व जगाच्या कुठल्याही देशामध्ये अतिशय खंबीरपणे करू शकतात. आज भारतामध्ये देखील सर्व समाजाला एकत्र येऊन भारत ही एक महाशक्ती कशी बनेल, भारत ही दोन हजार अठ्ठावीस पर्यंत तिसऱ्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये कशी येईल, आज पाचव्या क्रमांकावर असणारी आपली अर्थव्यवस्था ही त्यावेळेस पाच ट्रिलियन डॉलर कशी होईल आणि त्याच वेळेस तुमच्या माझ्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही वन ट्रिलियन डॉलर कशी होईल. त्याच्यामध्ये तुम्हाला कदाचित वाटेल one trillion dollar, five trillion dollar, त्याच्यातनं आम्हाला काय मिळणार आहे? मित्रांनो, त्याच्यातनं मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होतो. वेगवेगळ्या बंदरांची कामं चाललेली आहेत, वेगवेगळ्या विमानतळांची कामं चाललेली आहेत, वेगवेगळ्या कोस्टल रोडची कामं चाललेली आहेत, नॅशनल हायवेची कामं चाललेली आहेत. नागपूर मुंबई समृद्धी मार्ग हा आता मुंबईपर्यंत जवळपास होत आलेला आहे. अशा कितीतरी गोष्टी आपण करतो. तुम्हाला तर आश्चर्य वाटेल, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि सरकारने मिळून आता एक लाख पाच हजार कोटीची कामं पाईपलाईन मध्ये, आणि ही सगळी डेव्हलपमेंटची आहेत, ही सगळी विकासाची आहे. त्याच्यातनं दळणवळण सुलभ व्हावं, त्याच्यातनं पर्यटन वाढावं, त्याच्यातनं स्थानिकांना रोजगार निर्माण व्हावा, त्याच्यातनं बेरोजगारी हटावी. आता आपण सहा रिजन मध्ये प्रत्येक रिजनला पाच पाच कोटी रुपये हे रोजगार मिळावे, नमो रोजगार मिळावे म्हणून दिलेले. मला वाटतं आजच लातूरला आहे सूरज, आजच लातूरला आहे, आजच लातूरला आहे, दोन तारखेला पश्चिम महाराष्ट्राचा आहे. हे कशा करतात? त्याच्यातनं काही हजार मुलांना मुलींना नोकऱ्या मिळतात. मधी नागपूरला पण घेण्यात आला. वेगवेगळ्या उद्योगपतींची गुंतवणूक ही आपल्याकडे कशी होईल, त्याच्यामध्ये उद्योगधंद्यांना पोषक अशा प्रकारचं वातावरण कसं निर्माण करता येईल, त्याच्याकरता वेगवेगळ्या सवलती कशा देता येईल, जिथं कुणी गुंतवणूक करायला जात नाही अशा भागामध्ये त्यांना सवलती देऊन कसं तिथं आकर्षित करता येईल, ह्या पद्धतीचं काम आमच्या सगळ्यांचं चाललेलं आहे. मित्रांनो, मी तर दोन जुलैला मी भुजबळ साहेबांनी, हसन मुश्रीफ साहेबांनी, संजय बनसोडेंनी, आदित्य तटकरेंनी, दिलीप वळसे पाटलांनी, आम्ही सगळ्यांनी शपथा घेतला.
मंत्रिमंडळामध्ये आम्ही गेलो, परंतु त्या दिवसापासून विकासाचाच मुद्दा डोळ्यासमोर ठेवून आम्ही बोलतोय. ठीक आहे, माझ्या आधीच्या वक्त्यांनी काही बोलत असताना काही समोरच्यांनी, विरोधी बाजूच्या लोकांनी काही पातळी सोडली असेल, परंतु नेहमी मी माझ्या कार्यकर्त्याला सांगतो की बाबांनो, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असतो, कसा घडतो आणि कसा पुढे न्यायचा असतो ह्याची शिकवण दिलेली आहे. ते एखादा चुकला तर आपण चुकण्याचं कारण नाही. आज सोशल मीडियाचा वापर अतिशय खालच्या पातळीवर त्या ठिकाणी होतोय, त्याला तेवढ्याच जेवढ्याच तेवढं उत्तर देऊन आपण विकासाचा मुद्दा घेऊन पुढे जाण्याचं काम करू. आज महिलांच्या बाबतीमध्ये आमची आदिती तटकरे यांनी आपल्या चौथं महिला धोरण आणलेलं आहे. त्याच्यामध्ये महिलांना सक्षम कसं करता येईल, त्यांना स्वतःच्या पायावर उभं कसं करता येईल, आर्थिक बाबतीत, राजकीय बाबतीमध्ये देखील त्यांना निर्णय प्रक्रियेमध्ये कसं घेता येईल याबद्दलचा प्रयत्न त्याच्यामध्ये झालेला आहे. त्याच्यातून महिलांना पुरुषांना बरोबरीची वागणूक देणारी राष्ट्र ही पुढे गेलेली आहे. त्याच्यात आपलं राष्ट्र मागं राहू नये, आपलं राज्य मागं राहू नये. नेहमीच शिवाजी महाराजांनी पण महिलेला मान सन्मान दिलेला इतिहासामध्ये नोंद आहे. त्याचीच आपण वाटचाल तशा पद्धतीनं चालू ठेवायची ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. मित्रांनो, अलीकड वेगवेगळ्या ठिकाणी आता परवा बघा, पुण्यासारख्या इतक्या मोठ्या प्रमाणावर देशामध्ये काही भागामध्ये ड्रग्सचं रॅकेट आहे. चार हजार कोटी रुपयाचं ड्रग्स सापडलं. कशाला म्हणतात चार हजार कोटी? आज नवी पिढी आणि त्याचा मास्टर माइंड कुठे आहे? पंजाबमध्ये सापडला. मी अधिकाऱ्यांना सांगितलं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगितलं, कुठपर्यंत धागे दोरे जातात ते पहा. कुणी मायेचा लाल असला तरी त्याला सोडायचा नाही. अरे तुम्हाला एवढं आई वडिलांनी जन्माला घातल्यानंतर तुम्हाला नवी पिढी बर्बाद बेचिराग करण्याचा अधिकार दिलाय कुणी? त्यांना चुकीच्या रस्त्याने जाण्याच्या करता तुम्ही स्वतः पैसे कमवण्याच्या करता असले धंदे करता. यांना तर असल्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे. अजिबात त्यांना कुठं मुलायजा ठेवण्याचं कारण नाही, कारण याशिवाय खऱ्या अर्थाने चांगला समाज आपल्याला निर्माण करता येणार नाही. मी तिथला पालकमंत्री, मी आज रात्रीच तिथं पुण्याला जातोय. पुन्हा रात्री किंवा सकाळी लवकर अधिकाऱ्यांची मीटिंग घेऊन कुठपर्यंत आले, अजून काय चाललंय, काही काहींचे धागेदोरे दिल्लीमध्ये काही माणसं मिळाली, या पद्धतीचं काम चाललेलं आहे. आणि विरोधकांना तर असा मुद्दा, उलट पोलीस खात्याने या पद्धतीनं चौकशी करून चार हजार कोटीचं ड्रग्ज पकडलं, त्यांचं मॉरल कसं वाढेल हे बघितलं पाहिजे, त्याच्यात टीका टिप्पणी करायची. मित्रांनो, मधल्या काळामध्ये पण कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये जे घडलं, काही ठिकाणी सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी गोळ्या झाडल्या, तिथं मुळशीमध्ये एका गुंडांनी गुंडाला मारलं. त्याच्या संदर्भामध्ये दोघं मित्र जवळजवळ बसले होते, बाहेर कार्यक्रम चाललाय, दोघे तिथं बोलतायत, आपण सगळेजण पाहतोय आणि त्याच्यातला एक जण उठतोय आणि दुसऱ्या सहकार्याला त्या घोसाळकरला गोळ्या झाडतोय. हे कसंच आहे पद्धत, कुठली पद्धत? त्याकरता आता रिव्हॉल्वर पिस्तूल देण्याच्या करता देखील कडक भूमिका घेण्यात आलेली आहे. शेवटी प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, तो आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे. प्रत्येकाला इतरांच्या बरोबरीने वागणूक देण्याचा अधिकार आहे, तो देखील आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि म्हणून जसं संविधान त्यांनी दिलं तसं कायदा आणि घटना त्यांनी दिलेली आहे, त्याचाही आदर करत एवढा मोठा भारत देश, जगामध्ये इथल्या वेगवेगळ्या राज्यामध्ये आणि देशामध्ये अनेक प्रसंग आले, परंतु आपला देश हा एकसंघ राहिलेला आहे. त्याला एकमेव कारण ते म्हणजे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि त्यांनी दिलेली घटना हे कदापि आपण कुणी विसरू शकत नाही. आणि म्हणून ह्या रस्त्यानेच आपल्याला पुढे गेलं पाहिजे. आणि आपला सामाजिक विभाग हा ह्याच पद्धतीचा विचार करतोय, सामाजिक न्याय विभाग, ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घेतली पाहिजे. मगाशी मी सांगितलं, ज्या तीन घटना घडल्या त्याच्यात काय चाललंय काय चाललंय करून एवढं पोलीस दलाला त्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला दोष द्यायचा प्रयत्न केला. तुम्ही मला सांगा की एकत्र जेवतात आणि एकत्र जेवून बाहेर येतात आणि बाहेर आल्यावर त्याच्यातलाच दुसऱ्याला गोळ्या घालतो. आता पोलिसांनी एकत्र जेवत असताना तिथं तपासायचं की एकत्र जेवणारी ही पिस्तूल घेऊन जेवतायत का आणखीन काय करतायत. तिथं तपासलं तरी म्हणतात आमच्या घरात तुम्हाला यायचं काय कारण आहे. तीच गोष्ट तिथं जी घडली ती घोसाळकरांच्या बाबतीमध्ये घडली. घटना सगळी अतिशय दुर्दैवी आहे, कुणाच्याच बाबतीमध्ये ती घडता कामा नये. पण ह्यामध्ये सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी ज्यावेळेस गोळ्या घातल्या, तुम्ही बघा गोळीबाराचा आवाज आल्यानंतर त्या पोलीस चौकी स्टेशनला बाहेरचे दोन पोलीस आले आणि एकाने आमदाराला पकडलं, एकाने दुसऱ्याकडे ज्याला गोळ्या घातल्या ना तोही गायकवाडच होता, त्याच्याकडे पिस्तूल होता, त्या दोघांना पकडलं. एखादे पोलीस घाबरले असते की रिव्हॉल्वर आपल्यावर जर गोळ्या मारल्या तर काय होईल, परंतु जीवाच्या पर्वा न करता पोलीस खात्याच्या आमच्या त्या शिपायांनी तिथल्या अधिकाऱ्यांनी काम केलं. हे आपल्याला राज्यामध्ये सगळीकडे करायचं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.